तुम्ही माना टाकल्या असत्या तर कदाचित पुन्हा ही संधी तुमच्या वाट्याला आली नसती. या भगवान पंढरीनाथाच्या प्रांगणामध्ये सर्व ग्रामस्थांनी, सर्व भाविकांनी, तरुणांनी, महिला मंडळ, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ भाविक मंडळ, भजनी मंडळ, सर्वांनी अतोनात प्रयत्न करून श्रीमद्भागवत कथा आपल्या गावात पुन्हा झाली पाहिजे, पुन्हा झाली पाहिजे अट्टहास धरला आणि भगवान परमात्म्याने तुमची ही अंतकरणातली इच्छा ओळखून पुन्हा ही संधी, पुन्हा ही ज्ञानमय गंगा, जसं प्रयाग या क्षेत्रामध्ये सर्व विश्वातली लोक येत आहेत आणि स्नान करून पुन्हा पवित्र होत आहेत, मंगलमय असं स्वरूप पुन्हा प्राप्त करतायत, पुन्हा आपल्या पापापासून ते मुक्ती मिळवत आहेत. आणि आपण सुद्धा अत्यंत भाग्यवान लोक आहोत की आपण अशी गंगा प्रत्यक्ष प्रयाग क्षेत्रातली गंगा आपल्या गावात आणली आहे. श्रीमद भागवताच्या माध्यमातून ही ज्ञानगंगा आज आपल्या गावात, आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये, प्रत्येकाच्या प्रांगणामध्ये भगवान पंढरीनाथाच्या या मंगलमय अशा दिव्य मंडपात, धर्म मंडपात आपण ती आणलेली आहे. त्यामुळे सर्वांनी अतिशय आजपासून 7 दिवसांपर्यंत कुठलाच विषय मनात न ठेवता, कुठलीच काही शंका कुशंका मनात न ठेवता, हे सर्व आपलं ग्रामस्थांची भागवत कथा आहे. गेल्या 2 वर्षापासून ताईने आग्रह केला होता, आपल्या शकुंतला ताईंनी, पण ताईने असं सांगितलं की बाबा आता माझ्याकडनं होणार नाही, आता गाव करेल. त्यावेळेला सर्वजण उभे राहिले आणि सर्वांनी सांगितलं की महाराज ताईची इच्छा आहे, पण आता ताई करणार नाही, आता ताईच्या बरोबर आम्ही सर्वजण उभं राहू. आणि सर्वांनी आपल्या जसं शक्य होईल तसं तन मन धनाने सहकार्य करून सर्वांनी या धर्मकार्याला हातभार लावून पुन्हा ही कथा करण्याचं मानस धाडस दाखवलं. आणि त्या अनुषंगाने म्हणजे ताईच्या बरोबरीला साथ देऊन आपण सर्वांनी ही कथा पुन्हा आपल्या या गावामध्ये, पुन्हा पांडुरंगाच्या दरबारामध्ये ही कथा व्हावी अशी सदिच्छा व्यक्त केली आणि ती होते. म्हणून आजपासून 7 दिवसांपर्यंत काय आनंद घ्यायचा तो घ्या, कारण की ही संधी पुन्हा पुन्हा येत नाही बरं का. बहुनाम जन्मनामांते ज्ञानवान वा प्रपद्यते. कारण अनंत जन्माचं पुण्य लागतं कथा ऐकण्याकरता, धर्ममंडपात येण्याकरता, धर्ममंडपात येऊन बसण्याकरता. आणि इथून आपण घरी गेलो की पुन्हा मायेच्या या परतंत्रात आपण आपलं वास्तव्य, आपलं जीवन पुन्हा सुरळीत चालू होणार आहे. ही एवढीच अशी वेळ आहे, एवढीच अशी संधी आहे की आपण आपला जीवनातला अत्यंत बहुमोल असा वेळ, आणि तेही आपल्यासाठी, आपल्या वैयक्तिक आपल्या जीवनासाठी आपण देतोय. पहा तुम्ही, जसा दिवस उजळतो, भगवान सूर्यनारायण जसे प्रकट होतात, तसं प्रत्येक जण महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, प्रत्येक जण आपल्या संसारासाठी झटपटत असतो महाराज. काम करता करता, संसारातली कामं करता करता, घरच्यांची व्यवस्था करता करता केव्हा रात्र होते आणि केव्हा पुन्हा दिवस उगवतो हे समजत. असं दिवसामागून दिवसामागून दिवस चालूच असतात. आणि याच्यातनं आपण कधी आपला स्वार्थ, आपलं कल्याण, आपल्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याचं वास्तव्य आहे आणि तो पुन्हा पुन्हा आपल्याला बोलवतोय. देवाची इच्छा आहे की आपण त्याची कथा श्रवण करावी, आपलं कुठेतरी कल्याण झालं पाहिजे, आपला कुठेतरी स्वार्थ साधला गेला पाहिजे भक्तीच्या माध्यमातनं. हे आपण तुम्ही सर्वजण विसरतो, प्रत्येकजण विसरतो. आणि अशातच आयुष्याची सायंकाळ केव्हा होऊन जाते मनुष्याला कळत नाही बरं का, कळत नाही. ज्या वेळेला दातं चांगले असतात, हातपाय चांगले असतात, बोलता येतं, वाचेने डोळ्याने दिसतं, तोपर्यंत आपण प्रयत्न करत नाही भगवान परमात्म्याची कथा ऐकण्याचा. कारण कान चांगले आहेत ना. एकदा का कानाची श्रवणशक्ती कमी झाली, तुमच्या पुढे मोठं भागवत वाचलं, मोठं रामायण वाचलं, शिवमहापुराण वाचलं, तरी तुमचा काही उपयोग नाही त्याला. तुम्ही पहा, आपल्याला कुठेतरी भेटतात लोक, कोणाला ऐकू येत नाही, कोणाला डोळ्याने दिसत नाही, कोणाला चालता येत नाही. एकदा त्यांच्याकडे पहा आणि एकदा आपण सर्व अंगाने परिपूर्ण आहोत, आपण हे सर्व करू शकतो. एकदा त्यांच्यातला आणि आपल्यातला फरक पहा, मग जाणवेल की या व्यक्तीने आयुष्यातलं आपलं जीवन व्यर्थ घालवलं महाराज. कारण केव्हा वय संपून झालं, केव्हा आयुष्याची सायंकाळ त्याची झाली आहे, केव्हा त्याची इंद्रिय मावळलेली आहेत आणि आता त्याला इच्छा आहे, पण तो आता ऐकू शकत.